Union Public Service Commission आजवर U P S C सर्वांसाठी आकर्षणाचं भाग होतं, पण आजकाल याच U P S सीकडे सर्वच जण संशयाने पाहू लागलेत. अर्थातच त्याला पूजा खेडकर हे प्रकरण कारणीभूत ठरलं. पूजा खेडकरांच्या नियुक्तीवरून वाद सुरू होता. या वादामुळं I A S Pooja Khedkar यांच्या प्रकरणामुळं U P S C अर्थात केंद्रीय लोकसेवा आयोगाची प्रक्रियाच संशयाच्या भोवऱ्यात सापडली होती. या प्रकरणाची चौकशी सुरू असताना U P S सीचे अध्यक्ष manoj soni यांनी अचानक राजीनामा दिला. धक्कादायक बाब म्हणजे कार्यकाळ पूर्ण होण्याआधीच सोनी हे राजीनामा देऊन मोकळे झालेत. त्यांच्या राजीनाम्याचं कनेक्शन पूजा खेडकर यांच्या प्रकरणाशी लावलं जात आहे. महाराष्ट्रात बनावट पद्धतीने I A S झालेल्या पूजा खेडकरच्या कारनाम्यावरून U P S सीवर देशभरातून सडकून टीका होतीये. दररोज बनवाबनवी समोर येत असताना सोनी यांनी राजीनामा दिल्याने दोन्ही घटनांचा एकमेकांशी संबंध आहे का असा प्रश्न आता केला जातोय. नेमकं काय सुरू आहे U P S C मध्ये? मनोज सोनींनी पाच वर्ष आधीच तडकाफडकी राजीनामा का दिला, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय LagavBatti. manoj soni कोण आहेत त्यांच्याबद्दल आधी सांगते. manoj soni हे राज्यशास्त्र विषयाचे तज्ज्ञ मानले जातात. तसेच आंतरराष्ट्रीय संबंधात त्यांचा अभ्यास आहे. सरदार पटेल विद्यापीठात त्यांनी एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजार सोळा या काळात आंतरराष्ट्रीय संबंध हा विषय शिकवला. manoj soni हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जवळचे मानले जातात. दोन हजार पाच मध्ये जेव्हा ते चाळीस वर्षांचे होते तेव्हा नरेंद्र मोदींनी त्यांना वडोदरा येथील प्रसिद्ध एस एम विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून नियुक्त केले होते. अशा प्रकारे ते देशातील सर्वात तरुण कुलगुरू बनले. U P S C मध्ये काम करण्यापूर्वी सोनी हे तीन वेळा कुलगुरू राहिलेत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुक्त विद्यापीठाचे दोन वेळा ते कुलगुरू होते. जून दोन हजार सतरा मध्ये सोनी यांनी आयोगाचे सदस्य म्हणून पदभार स्वीकारला, तर मे दोन हजार तेवीस मध्ये त्यांनी U P S सीचे चेअरमन म्हणून शपथ घेतली. दरम्यान manoj soni यांच्या नियुक्तीवरून वाद निर्माण झाला होता. manoj soni हे संघाच्या जवळचे आणि मोदींच्या जवळचे असलेल्या कारणामुळे त्यांच्या U P S सीच्या अध्यक्षपदी झालेल्या नियुक्तीवर राहुल गांधींनी टीका केलेली. सोनी यांना U P S सीचे चेअरमन बनवणं हे संविधान विरोधी असल्याचं राहुल यांनी म्हटलं होतं. सोनी हे आर एस एसच्या जवळचे आहेत, त्यामुळे त्यांना चेअरमन करण्यात आलं. सोनी यांना अध्यक्ष केल्याने युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन आता युनियन प्रचारक संघ कमिशन बनेल अशी टीका राहुल गांधी यांनी केली होती. असो, आता वर्षभरापूर्वीच या पदावर नियुक्त झालेल्या manoj soni यांनी तडकाफडकी राजीनामा दिलाय. त्यांचा कार्यकाळ मे दोन हजार एकोणतीस पर्यंत होता, पण एका वर्षातच त्यांनी हे पद सोडण्याचा निर्णय घेतला. आता चौदा दिवसांपूर्वी त्यांनी आपला राजीनामा राष्ट्रपतींकडे सुपूर्द केला, पण त्यांचा राजीनामा अद्याप स्वीकारण्यात आलेला नाहीये अशी माहिती समोर आली आहे. सरकारने अद्याप नवीन अध्यक्षांचे नाव जाहीर केलेले नाहीये. राजीनाम्याची बातमी आल्यानंतर manoj soni यांनी I A S Pooja Khedkar यांच्याशी संबंधित वाद आणि आरोपांशी आपला राजीनामा कोणत्याही प्रकारे संबंधित नाहीये. राजीनाम्यानंतर manoj soni यांना आता आपला अधिक वेळ गुजरातमधील स्वामीनारायण पंथांची शाखा अनुपम मिशनला घालवायचा आहे असं त्यांनी सांगितले. त्यांचा राजीनामा देण्याचं टायमिंग पाहता त्यांचं कनेक्शन हे थेट पूजा खेडकर प्रकरणाशी आहे की काय असं विचारलं जातंय.
कारण हेही दुर्लक्षून चालणार नाही की manoj soni यांच्या कार्यकाळात I A S निवडीशी संबंधित काही वाद समोर आले होते. सोशल मीडियावर U P S C scam नावाने बोगस I A S अधिकाऱ्यांची प्रकरणे समोर आणली जात आहेत. ओबीसी आणि आर्थिक मागास प्रवर्गाचा फायदा घेऊन काहींनी U P S C परीक्षेत लाभ मिळवल्याचा आरोप करण्यात आलाय. तसेच काही अधिकाऱ्यांनी खोटं अपंगत्वाचे प्रमाणपत्र देऊन U P S सीची दिशाभूल केली असल्याचे सांगितले गेले. त्यात I A S trainee Pooja खेडकरचा तर वाद आहेच, पण या व्यतिरिक्त I A S Abhishek Singh देखील या वादात सापडलेत. या दोघांवर ओबीसी आणि अपंग प्रवर्गाचा गैरफायदा घेऊन निवड मिळवल्याचा आरोप आहे. अभिषेक सिंह यांनी दिव्यांग वर्गातून U P S सीची परीक्षा दिलेली आणि ते त्यांनी क्रॅकही केलेली. त्यांनी स्वतःला लोकोमोटिव्ह डिसऑर्डर म्हणजे चालण्यास असमर्थ असल्याचं आयोगाला सांगितलं होतं, पण या आरोपांना सिंग यांनी फेटाळून लावलंय. पण बनावट कागदपत्र तयार करून U P S C pass केल्याच्या अनेक प्रकरणांना आता तोंड फुटलंय. अशा अनेक प्रकरणांमुळं आणि विशेषतः पूजा खेडकर प्रकरणामुळं U P S सीच्या परीक्षेवरही काही प्रश्न उपस्थित केले जात आहेत. त्यामध्ये U P S सीने आणि त्यानंतर कॅटने शिफारस नाकारूनही पूजा खेडकरांची नियुक्ती कशी करण्यात आली? पूजा खेडकरांनी खाजगी डॉक्टरांकडून मिळवलेले खोटे प्रमाणपत्र कुणी ग्राह्य धरलं? U P S C मध्ये खरोखरच राजकीय हस्तक्षेप चालतो का? पूजा खेडकर यांच्याप्रमाणे दिल्ली एम्समध्ये मेडिकल टेस्ट न करता खाजगी किंवा इतर ठिकाणाहून अपंगत्वाचा दाखला देणारे किती उमेदवार आज सेवेत रुजू आहेत? अलीकडच्या काळात ज्यांचे पालक प्रशासनाला I A S, I P S किंवा वरिष्ठ पदांवर आहेत अशा उमेदवारांची U P S C मधून उत्तीर्ण होण्याची संख्या कशी वाढत आहे? या अधिकाऱ्यांना U P S C मधील खाचाखुणा कशा माहिती आहेत? पूजा खेडकर यांना खाजगी मॉक इंटरव्ह्यूमध्ये साध्या साध्या प्रश्नांची उत्तरं देता आली नाही, त्यांचा व्हिडिओ व्हायरल होतोय. मग U P S C मध्ये तिला दोनशे पंच्याहत्तर पैकी एकशे ब्याऐंशी मार्क्स कसे मिळाले? खरोखरच U P S C मध्ये वशिलेबाजी चालते का? या सगळ्या प्रश्नांमुळं आणि पूजा खेडकर सारख्या प्रकरणामुळं U P S सीच्या प्रक्रियेवर शंका घेतली जाते. U P S सीच्या विश्वासार्हतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत आणि असं असताना U P S सीच्या अध्यक्षांचा राजीनामा म्हणजे आणखी संशय निर्माण करण्याजोगा आहे. तुम्ही U P S सीच्या अध्यक्षांच्या राजीनाम्याकडे कसं पाहता? तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि LagavBatti यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.